बघूयात पुढची बातमी. हिंजवडी ग्रामपंचायत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करावी यासाठी IT अभियंत्यांनी चिंचवडचे आमदार Shankar Jagtap यांच्यासह भोसरी आमदारांची भेट घेऊन पत्र दिलंय. IT hub असलेल्या हिंजवडीमध्ये नेहमीच IT अभियंत्यांना समस्यांना सामोरं जावं लागतं. नुकतंच पावसामुळे रस्त्यांना नदीचं स्वरूप आलं होतं. हिंजवडीसह इतर गावं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्यासंदर्भात आगामी पावसाळी अधिवेशनात मुद्दा मांडणार असल्याचं देखील Shankar Jagtap यांनी स्पष्ट केलंय. यावेळेस IT अभियंते यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी. आपण पाहूयात.
सोबत IT अभियंते आहेत. काही सांगाल एकंदरीत तुम्ही वारंवार हिंजवडी आणि मान परिसराचा समावेश महानगरपालिकेमध्ये व्हावा अशी मागणी करताय, काय प्रतिसाद मिळतोय आणि आतापर्यंत शासनाकडून काय विनंती तुम्हाला करण्यात आली किंवा काय तुम्हाला ठोस उत्तर देण्यात आलंय का?
कारण एकच आहे, ट्रॅफिक, भयंकर ट्रॅफिक, भयानक ट्रॅफिक. आम्ही पिंपरी चिंचवडचे शहरवासी आहोत. आम्ही 90% जे IT कर्मचारी आहोत ते आम्ही पुणे महापालिका, पिंपरी चिंचवड महापालिकेतनं आम्ही हिंजवडी ग्रामपंचायतीच्या हद्दीत प्रवेश करतो आणि तिथून तिथल्या कंपन्यांमध्ये आम्ही काम करतो.
खरं पाहायला गेले तर हिंजवडी मान हा जो परिसर आहे तो ग्रामपंचायत, PMRD आणि MIDC या तीन भागांमध्ये विभागला गेलाय. तिन्ही प्रशासन एकमेकांकडे बोट दाखवत आहेत, कोणी त्याची दखल घ्यायला तयार नाही. कोट्यवधी रुपयांचा जो कर आहे तो या प्रशासनाला दिला जातो, मात्र अद्याप देखील कुठल्याही प्रकारच्या सुविधा पुरवल्या जात नाही.
आमची तीच मागणी आहे की बेसिक अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टींवर प्रशासनाने, शासनाने आणि सगळ्या डिपार्टमेंटने मिळून काम करावं. आणि ह्या सगळ्या प्रॉब्लेमला सगळ्यात बेसिक रस्ता, रस्ते खराब असल्यामुळे ट्रॅफिक होते, रस्ते खराब असल्यामुळे आपली शारीरिक, आपले मानसिक स्वास्थ्य बिघडते आणि ह्याच्यामुळे आपला रोजगारावर जो इम्पॅक्ट होतोय, उद्या फ्युचरमध्ये अजून जाऊन असं व्हायला नाही पाहिजे की आपला रोजगारच गेलाय, कंपन्याच बॅकआउट केलाय, तर ते होऊ नये म्हणून ही धोक्याची घंटा आहे.
23,000 IT अभियंत्यांनी स्वाक्षर केलेत, मात्र दुसरीकडे हिंजवडी आणि मानमधील काही ग्रामस्थ आहेत, काही माजी सरपंच असतील किंवा विद्यमान सरपंच असतील, हे म्हणतात की हिंजवडी, मान आणि आसपासची काही गाव आहेत त्यांची स्वतंत्र नगरपालिका तयार करा, परंतु महानगरपालिकेमध्ये या गावांचा समावेश करू नये. एकंदरीत त्यांची मागणी रास्त वाटते का तुम्हाला?
कसं आहे, स्थानिकांचे वेगळे विषय आहेत आणि त्यांच्या अडचणी वेगळ्या आहेत. IT कर्मचाऱ्यांचा मेन प्रॉब्लेम होता जो रस्त्याचा आणि इन्फ्रास्ट्रक्चरचा आणि ऑफिसपर्यंत पोहोचण्याचा जो वेळ लागतोय तो जर ह्या सगळ्या यंत्रणांनी पहिल्यापासून जर सॉल्व्ह केला असता तर आज ही मागणी आली नसती. सगळ्या.